यावर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदा शके 1946 चा गुढीपाडवा हा 9 एप्रिल रोजी मंगळवारी आहे. नवीन संवत्सराचा आरंभ त्या दिवशी होत असून आपल्याला गुढीच्या बरोबर पंचांगस्थ गणपतीचेही पूजन करावायचे असते. परंतु त्यापूर्वीची एक गोष्ट म्हणजे 8 एप्रिलला आदल्या दिवशी सूर्यग्रहण आहे. पण हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसून अमेरिकेमध्ये फक्त दिसणार आहे. त्यामुळे भारतामध्ये या ग्रहणाचे कोणतेही नियम पाळायचे कारण नाही, आवश्यकता नाही. आणि म्हणून 9 एप्रिलचा गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक अत्यंत शुभ दिवस असून त्या दिवशी वैधृती योग जरी असला तरी सुद्धा तो 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस असल्यामुळे वैधृती योगाचा विचार त्या दिवशी करू नये. या गेल्या वर्षी अधिक श्रावण आल्यामुळे थोडासा पाडवा हा यावर्षी उशीर आलेला आहे आणि या संवत्सराचं नाव आहे क्रोधी नाम संवत्सर. या संवत्सरामध्ये पाऊस पाणी, ज्याला आपण पीक पाणी म्हणतो, ते आपल्याला समाधानकारकपणाने मिळणार आहे. उन्हाळा मात्र एप्रिल मे महिन्यामध्ये यावर्षी जरा जास्ती जाणवेल, परंतु त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला पर्जन्यमान हे चांगले राहणार आहे. तेव्हा या नवीन वर्षाचं स्वागत आपण सगळेजण आनंदाने करूया आणि या दुष्काळाशी पण आपण सामना करण्याची ताकद या परमेश्वराने आपल्याला द्यावी अशी आपण प्रार्थना करूया.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.